सह्याद्रीचा स्वामी शिवशंकर, नागाधिराज महाबळेश्वराच्या पोटात उगम पावलेली कृष्णा, महाराष्ट्र कर्नाटक सीमेजवळ कोपेश्वराला प्रदक्षिणा घालण्याच्या प्रयत्नात दक्षिण वाहिनी असलेली उत्तर वाहिनी होते आणि एका महान महाराष्ट्र संस्कृतीचा आविष्कार होतो. इतिहास साक्ष आहे. शिलाहार घराण्यातील राजांना मंदिरे उभारण्याचे डोहाळे लागले आणि महाराष्ट्रात एक मंदिर संस्कृती जन्माला आली. असा पहिला राजा म्हणजे गंडरादित्य. याने अंबरनाथ येथे एक भव्य शिवमंदिराचा पाया रचला आणि भूमिज या स्थापत्य शैलीचा उगम झाला. करवीर वासिनी अंबाबाईचे मंदिर म्हणजे शिलाहारांचे या क्षेत्रातील दमदार पदार्पण आणि चालुक्यांचे अपूर्ण स्वप्न सत्यात उतरवलेले कोपेश्वर मंदिर म्हणजे या संस्कृतीचा कळसच.
नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेंद्र सरफळे, आपली Durganchi Disha या चॅनलमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एका ऑफबीट भटकंतीवर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावी. मित्रांनो, खिद्रापूर या गावामध्ये आहे हे कोपेश्वराचं मंदिर. अत्यंत देखणं आणि उत्कृष्ट कला साकारलेली आहे असं हे मंदिर आज आपण बघतोय. मंदिराचे तसे बघायला गेलो तर चार भागामध्ये विभाजन केलेलं आहे. एक आहे गाभा, म्हणजे ज्याला आपण गाभारा म्हणतो, त्यानंतर आहे अंतराळ, त्यानंतर सभामंडप आणि नंतरच्या काळामध्ये बांधलेलं हे जे तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसतंय ते आहे स्वर्गमंडप. तर ह्याची बांधणी जी आहे ते सातव्या सातव्या शतकामध्ये चालुक्यांच्या राजवटीमध्ये झाली. त्यानंतर शिलाहार आले आणि त्यानंतर यादव, म्हणजे तीन राजवटींनी हे मंदिर पूर्ण केलेलं आहे. तर याला कोपेश्वर का म्हणतात? तर पूर्वी ह्या खिद्रापूरचं नाव होतं कोपम आणि ह्या कोपमवरून सुद्धा ह्याचं कोपेश्वर नाव असावं. परंतु एक दंतकथा अशी सांगितली जाते की पार्वतीचे वडील दक्ष प्रजापती यांनी येडूर नावाचं गाव आहे तिथे एक यज्ञ केला होता आणि त्या यज्ञासाठी शिव आणि पार्वतीला आमंत्रित केलं नव्हतं. आपल्या पित्याच्या घरी जाण्यासाठी आमंत्रण कशाला पाहिजे म्हणून पार्वती नंदीसह निघाली. तिथे तिचा अपमान झाला, त्यामुळे तिने यज्ञामध्ये उडी घेतली. तो इथून गेलेला नंदी तो तिथेच राहिला, त्यामुळं हा हे मंदिर जे आहे ते नंदी विरहित आहे. म्हणून भगवान शंकर कोपले आणि यांचं नाव कोपेश्वर असं पडलं, अशी एक दंतकथा सांगितली जाते. तर असं हे सातव्या शतकातलं मंदिर बघण्याजोगं आहे. आता ह्या मंदिराचा सगळा इतिहास आणि याची जी बांधणी आहे, याची जी रचना आहे ती आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. त्यामुळं आपला व्हिडिओ तुम्ही जरूर पहा.
कोपेश्वर खिद्रापूरकडे जाण्यासाठी आम्ही सकाळी पाच वाजता चिपळूणहून निघालो. आज काहीतरी वेगळं आणि अद्वितीय बघायला मिळणार म्हणून सर्वांच्या चेहऱ्यावर कमालीचा उत्साह होता. खिद्रापूरकडे जातानाच वाटेत नृसिंह मंदिर म्हणजेच नरसोबाची वाडी लागते.
आम्ही गाडी वाहनतळावर पार्क करून मंदिराजवळ आलो. बाहेरून अशी दगडांची ओबडधोबड भिंत आणि गणेशपट्टी अजूनही शाबूत असणारी दरवाजाची चौकट पाहून जराही कल्पना येत नाही की याच्या आत इतके सुंदर आणि अनोखे शिल्परत्न आहे. हे शिल्पसमृद्ध मंदिर गर्भगृह, अंतराल, मंडप आणि स्वर्गमंडप या भागांनी परिपूर्ण आहे. यातील प्रत्येक घटकाचे विशेष असे महत्त्व आहे. या दोन तीन पायऱ्या वर चढून आपण प्रवेश करतो ते डोळे दिपवून टाकणाऱ्या स्वर्गमंडपामध्ये. स्वर्गमंडप म्हणजे या मंदिराचे एकमेव वैशिष्ट्य, कारण हे इतर कोणत्याही मंदिरामध्ये बघायला मिळत नाही. याच्या छताचा मध्यभाग उघडा आहे. याचा व्यास जवळपास साडेचार मीटर आहे. याच्या बरोबर खाली जमिनीवर मध्यभागी अखंड गोलाकार एक दगड आहे. याला रंगशिला म्हणतात. रंगशिलेभोवती बारा खांब व कठाड्यावर छत्तीस खांब आहेत. बारा खांबांच्या डोक्यावर अष्टदिक्पालांची शिल्पांकने असून ते आपापल्या वाहनांवर पत्नीसोबत विराजमान आहेत. यांच्यासोबत इतर चार खांबांवर कार्तिकेय, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याही प्रतिमा दिसून येतात.
स्वर्ग मंडपातून मुख्य मंडपाकडे जाताना वाटेत हा दरवाजा लागतो. दरवाजाच्या दोन्ही बाजूस द्वारपालांचे शिल्प कोरलेले आहेत. मंदिराचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचा मुख्य मंडप. इतका सुंदर आणि भव्य मुख्य मंडप तुम्ही इतरत्र कोठेही पाहिला नसेल. इथल्या रंगशिलेभोवती बारा स्तंभ आणि इतर वीस स्तंभ आहेत. काही स्तंभांवर आपल्याला कीर्तिमुख बघायला मिळते. कीर्तिमुख हे शिवाचेच प्रतीक आहे. कीर्तिमुखाचा वापर अनेकदा मंदिरांच्या शिखरावर किंवा देवतेच्या प्रतिमेवर विशेषतः दक्षिण भारतीय स्थापत्यशास्त्रात केला जातो. झिमरने लिहिल्याप्रमाणे कीर्तिमुख मुख्यतः अपोट्रोपिक राक्षस मुखवटा उंबरठ्याचा एक भयानक आणि विस्मयकारक संरक्षक म्हणून काम करतो. काही स्तंभांवर पंचतंत्रातील कथा शिल्पांकित केलेल्या आहेत. मित्रांनो, या स्तंभांवर पंचतंत्रातील एक गोष्ट आहे, ती म्हणजे बडबड्या कासव. बडबड्या कासवाची मैत्री दोन राजहंसांसोबत झाली. कासवाने त्यांना उंच आकाशात उडण्यासाठी त्यालाही घेऊन जाण्याचा आग्रह केला. कासवाच्या सततच्या आग्रहाखातर राजहंस तयार झाले. मग एके दिवशी त्यांनी एक काठी आणली आणि कासवाला सांगितले की तू ही काठी मध्यभागी तोंडात पकडून ठेवायची आणि आम्ही दोघे दोन टोकांना पकडून आकाशात उंच भरारी घेऊ. ठरल्याप्रमाणे कासवाला घेऊन राजहंस उंच आकाशात उडाले. आकाशात उडणाऱ्या कासवाला पाहून जमिनीवरील लोक चिडवू लागले. बडबड्या कासवाला काही हे प्रत्युत्तर देण्याचा मोह आवरेना, म्हणून त्यानं उत्तर देण्यासाठी तोंड उघडले आणि कासव जमिनीवर कोसळले. तत्क्षणी त्याचा मृत्यू झाला. मित्रांनो, या गोष्टीतून काय बोध घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
मंदिराचा गाभारा आणि मंडप याच्यामध्ये अंतराळ लागते. या अंतराळात इतरत्र आढळतात तसे देवकोष्ठे म्हणजे कोनाडे नाहीत, मात्र इथे स्त्री पुरुषांच्या मिळून सहा प्रतिमा आहेत. या अंतराळात जाण्या अगोदर दरवाजावरच अडीच मीटर उंचीचे जय विजय होते. अतिशय बारकाईने दागिने कोरलेल्या या मूर्ती खूपच देखण्या आहेत. यातील जय आता उद्ध्वस्त आणि भग्न स्थितीत दक्षिण दरवाजाच्या बाहेर पडला आहे, तर विजय मूळच्याच एकदम डौलामध्ये आपल्या जागी उभा आहे.
मित्रांनो, गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही, परंतु गाभाऱ्याचे वेगळेपण हे डोळ्यात भरण्यासारखेच आहे. चौरस गाभाऱ्यात शाळुंकेसह शिवलिंग प्रतिष्ठापित केलेलं आहे, मात्र त्याच्या पुढ्यात आणखीन एक दुसरे शिवलिंग आहे. हे मात्र शाळुंकेशिवाय आहे. अशा रचनेमुळे इथे सुद्धा गूढ रम्य कथा तयार झाल्या. दंतकथा अशी सांगितली जाते की पंचक्रोशीतल्या दोन गावांच्या म्हणजेच बागेवाडीचा बंकनाथ आणि संकेश्वरचा शंखनाथ व खिद्रापूरचा कोपेश्वर यांचे पाठोपाठ जो कोणी दर्शन पूर्ण करेल त्याला स्वर्गप्राप्ती. मग असेच एके दिवशी दोन शिवाचे दर्शन घेऊन एक भक्त कोपेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आला, पण त्याला आता मूळ शिवलिंगाचे दर्शन घेता आले नाही, कारण त्याच्या पुढे होते दुसरे शिवलिंग. तोच आहे धोपेश्वर, जो शाळुंखे विरहित आहे.